नमस्कार मंडळी, तुम्हाला एक माहिती आहे का आपण खोड आणि मूळ जमिनीलाच का ठेवतो? तर चला पाहूया. आज मी सांगणार आहे आपण खोड आणि मूळ जमिनीलाच का ठेवतो. तर चला पाहूया. हे एस आर टीवरचे बेड आणि इथे आपण मागे बाजरी लागवड केलेली होती. बाजरी कापून आपण कापून आपण त्याचे खोड आणि मूळ जमिनीलाच ठेवले आणि ते आता मक्का लागवड केलेली आहे, आपल्याला दिसत आहे. म्हणजेच पुढच्या पिकाचे अन्न हे मागच्या पिकाचे खोड आणि मूळ. आता हे बाजरीचे खोड आणि मूळ हळूहळू जमिनीत कुजतील आणि येथे सूक्ष्मजीव तयार होऊन गांडुळाची वाढ होईल असे आपल्याला म्हणायला हरकत नाही. पुढच्या पिकाचे अन्न म्हणजेच मागच्या पिकाचे खोड आणि मूळ असे आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता ही जी मक्का आहे हिचे मागे जेव्हा बाजरी लागवड केलेली होती, आता बाजरीचे जे खोड आणि मूळ आहे ते हळूहळू जमिनीत कुजत आहेत आणि ते जे अन्न आहे ते सूक्ष्मजीव खातात, त्यांची वाढ होती, तिथे गांडूळ तयार होऊन आता हे या मक्का मक्का आता यांचं ते अन्न आहे. धन्यवाद.